शूटिंग चालू आहे बरं का तुमची.
हा, थोडा दोन शब्द बोला ना, आपण काय केलंय ते.
या या ठिकाणी पूर्ण देशाचं औद्योगिकरण झालंय, पण काही जोड्या अशा शेतकऱ्यांनी पाळल्यात. आज कोणीही बी अ, बैल पाळायला घाबरतोय, कारण शेती अवजार निर्माण झाली आणि बैलाला चारा कापायला आताची पिढी काय तयार नाही. म्हणून काही लोकांनी, काही शेतकऱ्यांनी या बैलजोड्या पाळल्या, त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. एक बैल असतो, पण दोन बैलाच्या मालकाला आम्ही या ठिकाणी पाचशे रुपये देऊन आणि श्रीफळ आणि शाल देऊन या ठिकाणी सन्माननीय कृषी अ, क्रीडा मंत्री आम माणिकराव कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून विनंती करतो का शेतकऱ्यांसाठी सुद्धा आणि दत्ता भरणेला विनंती आहे, जे जे बैल पाळतात त्यांना काहीतरी योगदान दिलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. का शेतकऱ्यांसाठी जे बैल पाळतात त्यांना काहीतरी अनुदान दिलं पाहिजे, आमची अपेक्षा आहे. म्हणजे बैल टिकले पाहिजे. ज्या बैलाच्या खुऱ्या ज्या जमिनीला लागल्याशिवाय जमिनीची प्रगती होत नाही, हे कृष्णाने सांगितलेलं आहे. पण आपल्या लोकांनी सगळे अवजार घेतले आणि आता अवजार मिटे, आता मिरवणूक चालू आहे.
एक नंबर, एक नंबर.